नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघरमधील चिंचणी बायपास परिसरात काल सायंकाळी सुमारे सातच्या सुमारास एक अतिशय हृदयद्रावक अपघात घडला. वेगात धावणाऱ्या M H four eight B H zero triple seven या इनोव्हा कारने रस्त्यावरून जात असलेल्या चार बालकांना जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये चार मुलांपैकी एका मुलाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला, तर इतर तीन मुले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर आनंद हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जाते. चिंचणी पोलिसांनी इनोव्हा कार जप्त करून तपास सुरू केला आहे. मात्र अपघात कसा झाला याबाबत अधिक माहिती अद्याप मिळू शकली नाही. या भीषण घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.